जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सोवणकर पाटील. तर मित्रांनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला की संगमेश्वरामध्ये माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना काही मोजक्या सैन्यानिशी पकडलं आणि त्या मुकर्रब खानाला पण माहिती होतं आणि तो राहुल्ला खानाला म्हणाला, जितनी जल्द हो सके उतनी जल्द यहाँ से निकलना चाहिए, अगर इन मराठों को पता चला तो यही कबर बना डालेंगे अपनी. आणि बहादूरगड ते संगमेश्वर साडेतीनशे मैलाचं अंतर आहे आणि एस टीने जरी जायचं झालं तरी दीड दिवस लागतो. पण त्या मुकर्रब खानाने माझ्या छत्रपती संभाजीराजांना घेऊन हे अंतर अवघ्या साडेतीन दिवसात पुरं केलं आहे. अरे कुत्रं मागं लागल्यासारखा पळत होता, पण दुर्दैव मराठ्यांचं किल्ल्याच्या तटात शेजारून संभाजींना नेलं जात होतं, पण तटावरच्या धारकऱ्याला माहिती नव्हतं की आपला राजा कैद झाला आहे. अरे गावाच्या वेशीवरनं संभाजीराजांना नेलं जात होतं, पण गावातल्या वारकऱ्याला आणि गावकऱ्याला माहिती नव्हतं की आपला राजा कैद झाला आहे. अरे कळेपर्यंत माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं गेलं होतं. आणि एक हेर औरंगजेबाला सांगायला आला, हुजूर हुजूर बडी खुशी की खबर है, संभा गिरफ्तार हुआ, अल्लाह ताला की मेहरबानी, शब्बे रात का जश्न होना चाहिए, आखिर दक्खन का चूहा आ ही गया हमारे शिकंजे में, अब दिखाओ उसे, लाया जाए शाना शौकत से, पहना जाए तख्ता कुल्हा. अरे आतापर्यंत त्यानं आपल्या खांद्यावर मराठाशाहीचा तख्त पेलला असेल, आता त्याच्या खांद्यावर तख्तापर्यंत त्यानं मराठशाहीचा मुकुट मिरवला असेल, आता त्याच्या डोक्यावर घुंगरा असलेली टोपी अडकवा. अरे आतापर्यंत राजा असला म्हणून अलंकार घातले असतील, आता त्याला काटेरी साखळदंडाने जकडवा. अरे आतापर्यंत त्यानं घोड्यावरनं हत्तीच्या अंबारीतनं आला असेल, आता त्याला खुंटाला बांधा. अरे आतापर्यंत राजा आला म्हणून नगारे वाजले असतील, आता ढोल तासे बडवायला सुरुवात करा. अरे कळू दे या महाराष्ट्राला, औरंगजेब गाजी औरंगजेबने संभाजी गिरफ्तार केलाय. आणि निघाली बरहुकम धिंड, काटेरी साखळदंडाने जगडवलेले, हुंटाला बांधलेले. अरे मोगली छावणीत नुसता कल्लोळ कल्लोळ माजला होता. अरे आक्रोशले होते सारे, ज्याने नऊ वर्ष, अरे नऊ वर्ष औरंगजेबाच्या दिमागात सैतानी गोंधळ घातलाय. तो संभाजी आहे कसा? अरे कसा दिसतो तो? अरे कसा आहे तो? अरे कोण कोण कोण, अरे कोण कोणाच्या घरावर, कोण कोणाच्या डोक्यावर, कोण कोणाच्या खांद्यावर उभं राहून बघत होतं. अरे कसा आहे तो संभाजी? अरे कुठून तरी भिरभिरणारा दगड यायचा, थप दिशे छातीत आदळायचा, रक्ताची चिळकांडी यातण्याचा कल्लोळ यायचा. अरे कुणीतरी यायचं, हुंटाची शेपटी पिंगळायचं, हुंट थया थया नाचायचा, अंगावरील काटळी साखळदंड जोचायचे बोचायचे, जागो जागी जखमा करायचे. अरे कोणीतरी यायचं, एखाद्या शिवी हसडायचं, कुणीतरी यायचं, संभाजीच्या अंगावर रेषा रे तलवारीनं रेषा रेषा उठवायचं. अरे या रेषेबरोबर रक्ताची धार लागायची, मातीत रक्त रक्त मुद्रा उमटवत जायची. अरे कुणी सोसलं का?
अरे वाकला असता, झुकला असता, नमला असता तर आयुष्यमध्ये जगला असता. पण का का नाही वाकला, का नाही झुकला? फक्त आणि फक्त स्वराज्य स्मितेसाठी, या स्वराज्यासाठी, धर्मासाठी अरे अखंडपणे झुंजत राहिला. अरे कुणी जर पाहिलं असतं तर वाटलं नसतं अरे मराठ्यांचा छत्रपती आहे. अरे पार भूतावनी भूतावनी अवस्था केली होती. अरे शेंदूर लावल्या हनुमानासारखा दिसत होता. आणि आला औरंगजेबाच्या दरबारात. आल्याबरोबर वजीर आसिर खान कडाडला, संभा झुक जाओ आलमपनाह के सामने. आणि कडाडला कवी कलश, अरे राजा है वो, झुकेंगे नहीं झुकाएंगे. आणि त्याच वेळी समशेरी गर्दनीवाल्या, चुप चुप, याद रख संभा, तू अल्लाह ताला के दरबार में है. आणि त्याच वेळी आवाज गोंगवला, सबूर रासत सबूर रासत. औरंगवीर गाजी औरंगजेब तख्तावरून खाली उतरला. तो रक्ताळीला संभाजी निहाळला आणि नजर फिरवली डोळ्यांवर. अरे तीच नजर, तेच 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 धाडस, तोच पराक्रम. आणि तो औरंगजेब म्हणाला, जब ये नौ बरस का था तब ये मिला था हमें आगरा में, तब हमने पूछा था, अरे संभा तुझे हमारा डर नहीं लगता? तभी संभा ने जवाब दिया था, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. अरे सच कहा था काफर ने, कभी ठंडक नहीं मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, अब नहीं. आणि या खुदाचे आभार मानायला अरे औरंगजेब गुडघे टेकून खाली बसला. आणि संभाजी राजांनी त्याची अवस्था पाहिली आणि कवी कलशांना म्हणाले, कवीजी कवी आहात आपण, मग या प्रसंगावर सुचते काय एखादी कविता? आणि कवी कलशाला आश्चर्य वाटलं, अरे काय राजा आहे, मरणाच्या गोठ्यात आहे, औरंगजेबाच्या पुऱ्यात आहे, याला भीती नाव आहे. आणि कवी कलश म्हणला, राजे ऐका, राजन तुम हो सांचे, खूप लढे हो जंग, देखत तुम्हारा तेज दखत तेजत औरंग. औ राजे काय लढलात तुम्ही, काय तुमचं तेज, काय तुमचा पराक्रम, काय तुमचं धाडस. तुमचा पराक्रम तेज बघून औरंगजेब स्वतः स्वतःचं सिंहासन त्यागून तुमच्या पुढे गुडघे टेकून बसलाय. बहुत खूब खामोश. सरदिशी औरंगजेब संभाजीराजांकडे आला आणि म्हणाला, बताओ संभा, कहा रखा है खजाना, कहा रखी है लूट? आणि त्याच वेळी कडाडला छावा, अरे हिंदुस्थान आमचा खजाना, इथलं मातीनं माती मानतो आम्ही सोनं. औरंगजेबा गिळलास तू हिंदुस्थान, पण मागणार नाहीत भीक, होणार नाहीत भिकारी. अरे हिंदुस्थान हाक मारून भीक देतो तुझ्यासारख्याला, घेत नाही याचा, घेऊ फक्त मनगटाच्या बळावर.
आणि औरंगजेबाला आश्चर्य वाटलं, अरे कैदेत कोण आहे? आणि औरंगजेब म्हणाला, क्यों ऐसा एक भी शख्स हमारे जमाने पैदा नहीं हुआ. आणि कडाडला छावा, अरे तुझ्या पोटी कसा जन्मेल संभाजी? अरे तुझ्या कुशीत कसा जन्मेल संभाजी? संभाजी जन्मेल शिवछत्रपतींच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीतच. अरे स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावाची खुलेआम कत्तल करणारा तू, अरे तुझ्या पोटी कसा जन्मेल संभाजी? संभाजी जन्मेल ते सह्याद्रीच्या कड्यावर आणि फक्त तुझ्या नरड्यावर. अरे याद रख औरंगजेबा, या महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस, अरे इथंच माती करू. अरे आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करणाराची त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा एक आमचा इतिहास आहे. आणि चरफाडला औरंगजेब. औरंगजेबाला काही सुचेच ना. आणि त्याच वेळी त्याने विचारला दुसरा सवाल, बता संभा मेरे कोण कोण से सरदार शामिल थे तुझे? आणि कडाडला छावा, अरे तख्तासाठी रक्ता उलटणारी जात नाही आमचे, अरे रक्ताच्या अखेरच्या थेंबापर्यंत लढू. अरे औरंग्या, वाघाचे बछडे जगतातही वाघासारखे आणि मरतातही वाघासारखे, नको लागू नादाला. आणि त्याच वेळी कडाडला औरंगजेब, ले जाओ ले जाओ हमारे आंखों के सामने और निकाल दो उसकी आंखें, उसकी आंखें जलाती बहुत है, और काट दो उसकी जबान, उसकी जबान बोलती बहुत है, जाओ हश्र करो उसका. आणि संभाजी राजांना औरंगजेबाच्या दरबारातनं नेलं गेलं. आणि आज्ञा होती डोळे काढायचे. आले हापसी लालबुंद तप्त सळ्या हातात घेऊन आले संभाजी राजा पुटनं. आणि संभाजी राजांनी मिटले नेत्र, डोळ्यासमोर उभ्या राहिल्या मासाहेब जिजाऊ, आबासाहेब, आई सईबाई. अरे या डोळ्यांनी दर्शन केलं आबासाहेबांचं, मासाहेबांचं. अरे टेट डोळे, उघडले डोळे, डोळ्यासमोर दिसल्या लालबुंद तप्त सळ्या दिसल्या, घुसल्या सर्र तशी नुसता जाळ जाळ. आणि त्याच वेळानं निघाल्या बाहेर. अरे डोळे नव्हते कुठंच, उरल्या होत्या नुसत्या काळ्या काळ्या कबिन्न तर्फ फेकणाऱ्या कोफण्या. अरे कुणी अरे कुणी सोसावं? अरे आमच्या पायात नुसता काटा बुरडा तर आम्ही आठ दिवस पाय धरून बसतो. अरे डोळ्यात लालबुंद तप्त सळ्या गेल्या असतील, अरे किती अरे किती सोसलं असेल. अरे का, अरे वाकला असता, झुकला असता, नमला असता तर आयुष्यमध्ये जगला असता ना, मग का, अरे का या नरकाच्या आगीत जळत राहिला? अरे फक्त आणि फक्त आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी लढत राहिला, झुंजत राहिला. अरे रगेल असता, रंगेल असता तर वाकला झुकला असता ना, का अरे का वाकला नाही, का झुकला नाही? फक्त आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या धर्मासाठी झुंजत राहिला माझा सर्जा संभाजी राजा. अरे तोपर्यंत सजेचा दुसरा अंमल सुरू झाला. आज्ञा होती जबान काढायची आणि आले हापसी.
पण संभाजीराजाने तोंड बंद, जीभ कापणार कशी? एकाने तोंड उघडायची कोशिश करू लागला, पण तोंड उघडे ना. अरे कसा उघडेल जबडा? अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ही अवकात सांगणारा संभाजी आहे. अरे कसा उघडेल कसा? त्याच वेळी एकानं डोक्यावर प्रहार केला. अरे तरी पण जबडा उघडेना. पण एकाला युक्ती सुचली, त्यानं नाक दाबून धरलं. अरे श्वासासाठी जीव लगलगला. अरे त्याच वेळी ओठ हलले आणि त्याच संधीचा घेतला फायदा आणि सांडशी घुसली आत, ओढली बाहेर जीभ आणि सबदिशी वार झाला. पडली होती जीभ समोरच वळवळत करत. अरे ती जीभ सुद्धा माझ्या संभाजी राज्यापासून पोरख व्हायला तयार नव्हती. अरे त्या जिभेने उठावले जगदंब जगदंब असे बोल. जे जीभ म्हणत राहिली आऊसाहेब आबासाहेब मासाहेब, जे जीभ करत राहिली जल्लोष हर हर महादेवचा, जे जीभ पडली होती समोरच वळवळत. अरे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, तब्बल चाळीस दिवस. अरे चाळीस दिवस नरकाच्या यातना सोसत राहिला माझा सर्जा संभाजी राजा. अरे तरी सुद्धा छाती तशीच होती, रगही तशीच, बाणेदारपणाही तसाच. आणि अखेर औरंगजेबाची अखेरची आज्ञा सुटली, जाओ धड अलग कर दो उसका. आणि संभाजीराजांचं मस्तक धडा वेगळं केलं आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी ते एका भाल्याला रवलं आणि तो भाल्याचा फाळ इंद्रायणीच्या नदीत रवला आणि त्या भाल्याच्या फळाचा एक थेंब त्या इंद्रायणीत थरला पडला आणि थरारली इंद्रायणी. अरे याच इंद्रायणीने पाहिले होते माझ्या संभाजीराजांचा शौर्य, धाडस, पराक्रम. अरे ती इंद्रायणी अजून सुद्धा अश्रू ढाळत आहे. अरे खरा संभाजी कुणाला कळालाच नाही, कळाला फक्त त्या औरंग्याला. अरे औरंगजेब आपल्या मृत्यूपत्रात लिहितोय, अरे सचमुच छावा था छावा शेर का, काट दिए उसके लेकिन उसके हाथ नहीं फैलाए हमारे सामने. अरे हमने पैर काट दिए उसके लेकिन उसने घुटने नहीं टेके हमारे सामने. अरे हमने जबान काट दी उसकी लेकिन इस जबान से उसने मांगे नहीं दो रहम लक्ष्य के. अरे हमने आंखें निकाल दी उसकी लेकिन उसकी आंखें नहीं झुकी हमारे सामने. अरे हमने गर्दन काट दी उसकी लेकिन उसकी गर्दन नहीं झुकी हमारे सामने. अरे सचमुच छावा था छावा शेर का. अरे माझ्या छत्रपती संभाजीराजांना जाऊन साडेतीनशे वर्ष झाले. अरे तरीसुद्धा माझ्या संभाजी राजांचं नाव घेतल्याबरोबर अरे अंगावर रोमांच उठता, कारण हे बलिदान, अरे बलिदान तसं होतं. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं अरे कसं जगावं आणि माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवून दिलं अरे कसं मरावं, अरे धर्मासाठी कसं मरावं हे फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती संभाजी राजांकडून शिकावं. अरे एवढा मोठा, अरे एवढा मोठा त्रास, अरे एवढा मोठा चाळीस दिवस नरकाच्या यातना सहन केल्या माझ्या सर्जा संभाजीराजांनी.